असं गावाकडच्या मातीतले विषय लय आवडतात आणि शेतकरी हा सगळ्यात मोठा आहे आणि शेतकरी जगाचा पोशिंदा. जसं सांगितलं, लहानपणापासून बघत आलोय कुस्त्या, तमाशा, बैलगाडा, शेती. व्यक्ती जर काम करतोय तर ह्या व्यक्तीला तेवढं ते फोकस पाहिजे, तेवढं तो सपोर्ट पाहिजे. आपल्या ग्रामीण भागात सपोर्ट म्हणजे काय? शिरंबे गावची शाळा याचं एक वैशिष्ट्य सांगतो. पहिलं नाव आहे शिरंबे शाळेत म्हणजे तर पहिला विद्यार्थी ए ए आनंदरावजी अडसूळ, तर पहिला विद्यार्थी हा खासदार झाला. गावाकडची नाळ असती मातीतली जोडलेली आणि जे गावानं शिकवलेलं असतं तेच आपल्यापेक्षा चांगली काम करणाऱ्या लोकांना भेटावं, बोलावं, त्यांच्याकडून काहीतरी शिकावं. तर मी ही बघितलं, याला म्हणलं खूप चांगलं काम करते. त्याची दखल अगदी पाक त्यावेळेसचे सांस्कृतिक मंत्री असतील अगदी तिथपर्यंत जाऊन विषय तो
बैलगाडी शर्यत क्षेत्रानंच तुम्हाला खूप काही दिलं आणि देते आणि देतही राहणार.
बरोबर.
बैलगाडी म्हणजे रेसिंग बुल लक्षा ची जी मुलाखत होती त्या मुलाखतीपासून ते आज काल अखेरपर्यंत तुम्ही एका चित्रपटाचं केलेलं
अनेक जाणकार म्हणले, अरे काय बैलाच्या मुलाखती कुठं होत्यात? आज बघा जवळजवळ 150 चॅनल कमवतोय, तुम्ही बी कमवता सगळे, तुम्ही आम्ही सगळे युट्यूबर कमवतात, पण ती कष्टानं कमवतात, कोणाच्या ह्याच्या त्याच्या दलाली करून नाही.
अशी कुठून मनात खंत आहे का की मी केलेल्या कामाची आजपर्यंत कुठंच या ठिकाणी पोचपावती भेटत
म्हणजे नाव पुकारलं जात नाही किंवा काय होत नाही. तर ठीक आहे, तो प्रत्येकाचा.
समवेत आहेत महाराष्ट्राचे लाडके यूट्यूबर म्हणून ज्यांची ओळख आहे, शून्यातून विश्वनिर्माण करणारे सँडी एन यादव म्हणजेच संदीप यादव यांच्या यूट्यूब चॅनलला 1 मिलियन म्हणजे 10 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल बैलगाडी मालकांच्या वतीनं त्यांचा सन्मान होतोय. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आप्पा वावरे आहेत. आप्पा वावरे हा सँडी एन यादवांचा सत्कार करतायत. जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या समवेत कोण आहेत, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे यूट्यूबर, शून्यातून ज्यांना विश्वनिर्माण केलं, अनेक विषयांना ज्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, ज्यांनी आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून वाचा फोडली, बैलगाडी शर्यत क्षेत्राला एका वेगळ्या उंचीवरती साता समुद्रापार नेलं, ते प्रसिद्ध यूट्यूबर सँडी एन यादव म्हणजेच संदीप यादव आहेत. नमस्ते.
नमस्कार नमस्कार तुषारजी.
काय सांगाल संदीप भाऊ, आज सुंदर असं जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान संपन्न झालं आणि त्याच मैदानामध्ये म्हणजे जो तुमचा कंटेंट आहे यूट्यूबचा बैलगाडी शर्यत, त्याच कंटेंटमध्ये असताना, त्याच परिसरामध्ये असताना तुमचे 1 मिलियन म्हणजे 10 लाख फॉलोअर, 10 लाख सबस्क्रायबर झाले, काय सांगाल याच्याविषयी?
पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो की माझी मुलाखत घेत आहे. तुम्ही जसं सांगितलं की पेडगावचं मैदानातच तो एक आपल्या मनातील आकडा असतो, आपण ज्याच्यात काम करतो हा आकडा आपण डोळ्यासमोर धरतो की 1 मिलियन 10 लाख सबस्क्रायबर व्हावे. तर मैदानाच्या अगोदर एक 3-3.5 हजार सबस्क्रायबर कमी होते. पेडगावचं मैदान जसं आलं तसं व्हावं अशी इच्छा होते. पण त्या दिवशी काय झालं, त्या दिवशी बऱ्याचशा लोकांनी आपल्या मित्रमंडळाने असं कॅम्पेनिंगच चालू केलं की ह्या मैदानातच काही करून 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण करायचे. अनेक बैलगाडी मालकांनी, राहुल दादा असतील, ह्यांनी सांगितलं की झालेच पाहिजेत.
झालेच पाहिजे.
मग मी साधारण आपण 7-8 वाजता व्हिडिओ करत होतो, मी 12ला बघत होतो, तर 3-4 तासात 3,500 सबस्क्राईबर पूर्ण झालं. ही बैलगाड्याचं प्रेम आणि लोकांचा विश्वास ह्यातून हे सगळं शक्य झालं.
आता आपण वळूयात तुमच्या सुरुवातीपासूनच्या प्रवासाला. सुरुवात कधी झाली आपली?
सुरुवात बघा 16-17ला मी जर्नलिझम करायचो. जर्नलिझम पदवी घेतल्यानंतर मी एका चॅनलला काम करायचो एका मोठ्या, आणि का
कुठला सब्जेक्ट घेतला होता त्याच्यामध्ये? पत्रकारिता करताना कुठला स्पेशल विषय होता का तुमच्याकडे?
स्पेशल विषय नसतो, फक्त आपण तो असं म्हणू आपण बीट म्हणू, क्राईम बीटला मला आवडायचं काम करायला.
बरं, क्राईम बीटला केलं.
हां, तर क्राईम बीटला नाईट शिपच मोस्टली असतं क्राईम बीटला. मग ते करणं, काय झालं क्राईम म्हणजे फक्त आपल्याला खून आणि दरोडा असं नाही, बाकी सगळं आग लागण्यापासून काय काय गोष्टी, ॲक्सिडेंट, सगळ्या गोष्टी आहेत ते असतं. ते करता करता असं वाटायचं की आपलं कल्चर कुठं आहे, माझं कल्चर कुठं आहे, ह्या मी कुठल्या गोष्टी मांडतोय. आणि त्याच्या अगोदर जर्नलिझमला प्रोजेक्ट असतात की काय काय का काहीतरी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही एक स्टोरी करा.
बरोबर आहे, असतात फाईल प्रोजेक्ट असतात.
तर मी त्यावेळेस रेसिंग बुल लक्ष केलेली आणि ती खूपच व्हायरल झालेली.
बर,
आणि तो म्हणजे पहिल्यांदाच केलेलं की कोणी बैलगाड्याच्या शर्यतीत बैलाची मुलाखत घेणे, तर ती खूपच व्हायरल, ती पहिल्यांदाच गोष्ट.
किती मिलियनवर गेली ती पेज?
त्यावेळेस तुम्हाला सांगतो इंडियाचे ट्रेंडिंगला, कारण ही 2016-17ची गोष्ट आहे, त्यावेळेस मिलियन तर प्रकार नव्हता. ती इंडियाचे जे ट्रेंडिंग असतं यूट्यूबला त्याला 3-4 नंबरला आलेली. आणि ती ते विषय असा झाला की ट्रेंडिंगला येऊन विषय एकदम असं लोकांना वाटलं की अरे ही काय आहे. त्यावेळेस ती नवीनच होतं, बैल पळतो एवढं पब्लिक, बंदीचाही काळ होता, तर भरपूर ती व्हायरल झाली.
आणि बंदीचा पण काळ होता.
त्यावेळेस मला वाटतं एक 2 ते 3 दिवसात काहीतरी 40 लाखावर गेलेली. तिथनं व्हायरल होतं. मग ती त्याच्यानंतर जसं सांगितलं तो प्रोजेक्ट पूर्ण झाला, जर्नलिझम झाला. मग मला वाटतं की आपल्या गोष्टी मांडाव्या, आपल्या गोष्टी कुठल्या आहेत, मातीतील आहेत, आपलं कल्चर काय आहे, बैलगाड्या, कुस्त्या, तमाशा, ही बघत बघत लहानपण आपल्या सगळ्यांचं जातं.
बरोबर.
मग परत जर्नलिझम सोडून आलो आणि विषय मांडायला सुरुवात केली.
त्यानंतर तुम्ही वळला शेतीकडं, शेती विषयांकडं. शेती विषयातील वेगवेगळे विषय, नवीन नवीन जी पिकं घेतली जातात त्यातलं उत्पादन म्हणजे पेरणीपासून ते अगदी उत्पादन घेण्यापर्यंत आणि एक एक यशस्वी शेतकरी उद्योजक यांच्या व्यथा तुम्ही पण मांडल्या आणि कथाही मांडल्या, दोन्ही मांडल्या. त्यातनं एक समाजामध्ये एक एक नवीन अशा विषयांना वाट फुटू लागली आणि तुमचं पाहूनच अनेक जण या क्षेत्रामध्ये उतरले, त्यांनी या विषयांना हात घालायला सुरुवात केली. पहिला शेतीचा कुठला असा एक यशस्वी उद्योजक शेतकरी त्याची तुम्ही मुलाखत मांडली?
शेती म्हणजे काय आहे माहिती आहे का, शेती आपण सगळं शेतकरी बॅकग्राऊंड मधले लोक, तुम्ही आम्ही सगळीच.
बरोबर.
त्यामुळे काय होतं, शेती म्हणलं की असं कायम असं वाटाय, असं असं आपलं सांगितलेलं जातं किंवा दाखवलं जातं की शेती कोणी सुसाईड केलेलं आहे, कोणी असं म्हणू की लॉसमध्ये जाते, कर्जबाजारी होतात, हे सगळं चित्र आपल्यासमोर नेहमी दाखवलं जातं.
बरोबर
पण असं नाही आहे, खूप चांगल्या पद्धतीनं शेती करणारी लोक आहेत. मग आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीनं असे पिकं घेतात आणि जगाच्या व्यासपीठावर शेती नेणारे, शेती आपले क्रॉप नेणारे, आपली पिकं नेणारी लोक आहेत. मग त्यातून आलं असेल, त्याच्यानंतर असे वेगवेगळे क्रॉप गेला.
बरोबर आहे.
मग आल्यानंतर कुठलं पीक आहे, आलं चे एक यशस्वी उद्योजक आहेत जाधव साहेब, त्यांची घेतली. त्याच्यानंतर मशरूम शेती, आर्यन शिंदे साहेब, त्याच्यानंतर परत सीताफळ, सीताफळ म्हणजे डॉक्टरेट केलेले आहेत पुरंदर भागातले.
बरोबर, आर्यन शिंदे साहेब. त्यानंतर अंजीर शेतीची पुरंदर भागातली.
असं महाराष्ट्रभर वर्ष दीड वर्ष करत राहिलो. तर त्यातून एकच कळलं की शेती खूप चांगली आहे. म्हणजे तुम्हाला सांगा, ही विषय मला घेण्यामागचं कारण काय, मला असं गावाकडच्या मातीतले विषय लय आवडतात आणि शेतकरी हा सगळ्यात मोठा आहे आणि शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. पोशिंदा बरोबरच तो किती मोठा आहे हे दाखवण्याच्या दृष्टीनं विषय मांडले, त्यालाही चांगला रिस्पॉन्स आला. त्या काळात नुकतंच कोविडची लाट आलेली, त्यामुळे ती उद्योजकता लोकांना माहीत होती. त्यातून भरपूर म्हणजे असं काय काय व्हिडिओ झालेत की एका मुलाचा मत्स्यपालन व्यवसाय होता, त्याचा व्हिडिओ घेतला तर त्याचा रेकॉर्ड ब्रेक सगळं परदेशातून मागणी झाली, कढीपत्ता, असे भरपूर विषय घेतलेत.
बरोबर बरोबर आहे. आणि त्याच्या जोडीला मग वळाला तुम्ही शेतीनंतर कुस्ती क्षेत्राकडं, आणि कुस्ती क्षेत्रानं तुम्हाला खूप काही दिलं, कौटुंबिक पण दिलं आणि प्रसिद्धीही दिली.
बरोबर,
ते सांग.
100%. कुस्ती क्षेत्र जसं सांगितलं, लहानपणापासून बघत आलोय कुस्त्या, तमाशा, बैलगाडा, शेती. तर कुस्ती, आता कुस्ती मला आवडीचा विषय होता, बघायचो. मग त्याच्यानंतर जरी महाराष्ट्र केसरी झालं तर 1 किंवा 2 मिनिटाचा मेनस्ट्रीम मीडियात बाईट होता, पण असं नाही आहे. आणि मला खटकायचं, कोणी उठणार आणि पैलवान लावल, असं नाही. पैलवान होण्यासाठी खूप मेहनत लागते.
बरोबर
मग उपमहाराष्ट्र केसरी त्यावेळेस झाले होते किरण भगतजी, मग त्यांची मुलाखत घेतली की एक पैलवान व्हायला किती मेहनत लागते. मग त्याच्यानंतर सगळी सिरीज घेतली, विजूभाऊ चौधरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी, राहुल आवारी साहेब, अण्णांची घेतली. त्याच्यानंतर सुळ कुटुंबीय, सर्वाधिक जादा जर एका परिवारात जर पैलवान असतील 21-22 अशी घेतली, वेगवेगळे पैलू काढायला सुरुवात केली. आणि त्यातून तुम्ही म्हणला की खूप इम्पॅक्ट आहे, त्यातूनच मिसेस भेटली कोमल गोळे, ती इंटरनॅशनल प्लेअर आहे. मग भेटून मग तिथून लग्न झालं, म्हणजे सगळंच दिलं आपण म्हणून.
सगळं दिलं, ह्या क्षेत्रानं सगळं दिलं. कोमलताईंची कशी साथ असते? आज त्या जिल्हा लेवलच्या क्रीडा अधिकारी आहेत, कशी साथ भेटली त्यांची?
कोमल मुळात प्लेअर आहे, प्लेअर इंटरनॅशनल प्लेअर असल्यामुळं एखाद्या करिअरबद्दल पॅशनेट असणं हे तिला माहिती की वेडं व्हावं लागतं, त्याशिवाय काय भेटत नाही. आणि ही तिला माहिती आहे.
बरोबर.
तिनं कितीतरी 4-5 वर्ष कुस्तीचं प्रॅक्टिस केलं, घर नाही बघितलं, दार, लग्न नाही, काय नाही, फोकस राहून. तर तिला माहिती आहे एखाद्या जर हा व्यक्ती जर काम करतोय तर ह्या व्यक्तीला तेवढं ते फोकस पाहिजे, तेवढं तो सपोर्ट पाहिजे. आपल्या ग्रामीण भागात सपोर्ट म्हणजे काय असतो, किंवा तुम्हाला मला सपोर्ट म्हणजे आपल्याला असं तुम्हाला टेक्निकल गोष्टी किंवा आर्थिक सपोर्ट नाही, तर विरोध नसणं, हा मानसिकता, विरोध नसणं.
बर. मानसिक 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 सपोर्ट
आता तिचं मोठं आहे, आता मी ॲक्च्युली तिचं मोठं काम आहे. काय झालेलं पाठीमागं लग्न झाल्यानंतर कुस्ती तर थोडं लांब गेली, म्हणजे नाही का थोड्या गोष्टी असतात, तर ती काय घरी बसून बोर व्हायची. मग तिला म्हणायचं चल बैलगाड्या शर्यतीत. मग तिला कसं आहे, एवढ्या आता लाख लाख लोकांच्यात कुस्ती खेळल्यामुळे त्याला त्या गोष्टी चांगलं वाटायचं, प्राणी आणि म्हणजे कुस्ती, म्हणजे ती म्हणायची पैलवान आणि बैल सेमच आहेत, तेवढं ते
सेमच आहेत दोन्ही पण, कष्टच,
कष्टच आहे आणि तेवढंच त्या गोष्टी आहेत. मग आता ते काय करत आहे, मग माझ्याकडे कॅमेरामॅन वगैरे असायचे, मी त्यांना बाजूला ठेवायचो आणि म्हणायचं तूच कर. मग तिनं बहुतांशी मुलाखती घेतल्या आणि तिला एक कळलं की बैलगाड्या शर्यत कशी असते.
त्यामुळे त्यांना पण ह्या क्षेत्राची गोडी लागली.
माझं असं म्हणणं आहे की आपण काम करत असतो तर आपलं जीवनसाथीला आपलं काम माहिती पाहिजे, नाहीतर ती तू कदाचित असं होतं की निगेटिव्ह स्वरून निघतो की काय फक्त हा जातोय, काम काम काय असतात, तर तसं नाही, आपलं काम आपलं काम पाहिजे.
बरोबर आहे, जातो, बरोबर आहे. कुटुंबाचा मित्रांनो, सँडी भाऊ असेल किंवा आम्ही असेल, आम्हाला कुटुंबाचा पूर्णपणे सपोर्ट असतो. त्यांना पूर्वकल्पना असते सगळ्या गोष्टींची की आणि कशा पद्धतीने काम करतोय, कुठं असतो, काय असतो.
हा हा
म्हणजे कुटुंबाचा जर तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद असेल किंवा पाठिंबा असेल तर तुम्ही ॲक्च्युली ग्राउंडवरती चांगल्या लेवलला काम करू शकता.
हा पण अजून तुम्हाला सांगतो, पण ज्यावेळेस आपण शूटला जातो दिवस दिवस घरी नसतो, पण तीही तक्रार असते. म्हणजे ही झालं चांगल्या गोष्टी, ही तक्रार आहे की वेळ भेटत नाही, काय काय कार्यक्रमाला जाता येत नाही, बरेचसे वाढदिवस असतात, पाहुणे रावळ्यांचे कार्यक्रम ती देता येत नाही.
बरोबर, वेळ देता येत नाही.
तर तीही म्हणजे थोडं असतंच मनात की नाही हा 100% वेळ देत नाही, पण शेवटी कसं आहे काहीतरी मिळवायसाठी काहीतरी गमावं लागतं, तर ती आपण गोष्ट गमावतोय, म्हणजे वेळ देणं कुटुंबाला, पण ठीक आहे काय गोष्टी गमाव्याच लागतात.
बैलगाडी शर्यत क्षेत्राचं हब म्हणून एक तालुका ओळखला जातो, तो म्हणजे कोरेगाव तालुका. आणि कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गावचे हे सुपुत्र आहेत. तर शिरंबे गावाला पण खूप वारसा जबरदस्त आहे, अनेक वेगवेगळे सांस्कृतिक वारसे आहेत, त्यातलं काय सांगाल?
शिरंबेगाव म्हणजे तुम्हाला सांगतो, शिरंबेगावची शाळा याचं एक वैशिष्ट्य सांगतो. पहिलं नाव आहे शिरंबे शाळेत, म्हणजे तर पहिला विद्यार्थी ए आनंदरावजी अडसूळ, तर पहिला विद्यार्थी हा खासदार झालेला आहे, 6 वेळा खासदार झालेला आहे, पहिलाच विद्यार्थी.
बरोबर आहे, 6 वेळा पहिलाच विद्यार्थी.
त्यामुळं पहिल्या नंबरचा म्हणजे नाही का पहिलं नाव चालू होतं रजिस्टरला, तर तो पहिला रजिस्टरचं नाव खासदार वगैरे राहिलेत आडसू साहेब म्हणून, आम्हाला सगळ्या गाववासियांनी एक गर्व आहे त्यांच्यावर. तर तिथून सगळा शिरंब्यात एक वेगळा इतिहास आहे. बैलगाड्याची परंपरा मोठी आहे, म्हणजे कुठे नव्हते त्यावेळेस बैलगाड्या शर्यत आहे, 100 वर्षाची परंपरा आहे. कालांतराने कसं आसपास मैदान व्हायला लागले, यात्रा व्हायला लागल्या, मोठ्या मोठ्या बैलगाड्याच्या शर्यत तालुक्याच्या ठिकाणी व्हायला लागल्या. पण सगळ्यात जुनं म्हणजे कुठल्याही लोकांना विचारा, जुन्या लोकांना, ते सांगतात शिरंब्याचं मैदान आहे. त्यात हां
बघा, आणि त्याच्याच जोडीला तुम्ही आता काम करता, शिरंबेगावचा सुपुत्र म्हणून तुमची गावामध्ये ओळख आहे. काय काय का म्हणजे गावात गेल्यानंतर तुम्ही आता गावात तर जास्त वेळ थांबत नसाल ह्या कामामुळे, पण ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही गावात गेल्यानंतर कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतो? तुमचे मित्र असतील, पै पाहुणे असतील, भावकी असतील किंवा गावकरी असतील, कशा पद्धतीने प्रतिसाद असतो, काय म्हणतात, काय बोलतात?
मी ती जोश टॉक एक प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर बोललेलो. कुठल्याही गोष्टीची पहिल्यांदा निंदा होते, कुठलीही गोष्ट करा, नंतर स्वीकार होतो आणि नंतर तुम्हाला शाबासकी भेटते.
बरोबर बरोबर बरोबर.
तर हाच प्रवास माझाही राहिलेला आहे. पहिल्यांदा निंदा होतीच, नंतर परत हा बाबा स्वीकार, बाबा करतोय काम, आता शाबासकी. आता म्हणजे कुठं अडचण आली तरी नावं सांगतात की असं आहे, मग ती कामं होतात. पण कसं आहे, हे सगळं सेकंडरी आहे, प्रसिद्धी हे ती. शेवटी आपण जी गावाकडची नाळ असती मातीतली जोडलेली आणि जे गावानं शिकवलेलं असतं तेच आपण बऱ्यापैकी सगळीकडे पोचवत असतो.
त्यानंतर तुम्ही वळला दुसरं म्हणजे जे ग्रामीण भागातील वेब सिरीज करणार आहेत त्यांचा संघर्ष प्रवास दाखवला तुम्ही, कशा पद्धतीने लॉकडाऊनच्या काळामध्ये ते शूटिंग करत होते, कशी प्रिकॉशन्स घेऊन ते लोकांना हसवत होते. म्हणजे दीर्घगंभीर वातावरण संबंध जगामध्ये होतं, कोविडसारखी मोठी लाट आली होती, त्या पिरियडमध्ये पण तुम्ही त्यांचा काम करण्याचा संघर्ष दाखवून दिला चांडाळ चौकडीच्या करामती.
करामती हा, तर ती खूप वेबसिरीज चालली होती. त्यातले जे भरत सर आहेत, एक कीर्तनकार आहेत, पण एक कीर्तनकार एका मद्यपान असणाऱ्या लोकांची भूमिका करतो आणि ती खूप वेगळं होतं.
भूमिका साकारतो.
आणि एवढे म्हणजे चांगल्या रीतीचे कलाकार, तर ते कला नक्की का कशी शूट होते. मला नेहमी बरं का तुषारजी असं वाटतं की आपल्यापेक्षा चांगली काम करणाऱ्या लोकांना भेटावं, बोलावं, त्यांच्याकडून काहीतरी शिकावं. तर मी ही बघितलं, याला म्हणलं खूप चांगलं काम करतात, म्हणून ती सगळं दाखवलं कशा पद्धतीनं कष्ट आहे. म्हणजे थोडक्यात काय मी तुम्हाला सांगतो, मी प्रेमात पडणारा माणूस आहे प्रत्येकाच्या, म्हणजे एखादं चांगलं काय दिसलं किंवा काय आढळलं तर त्यातूनही भरपूर विषय मी मांडलेत.
प्रत्येकाच्या. आणि त्याच्या जोडीला त्यानंतर तुम्ही जुने ऐतिहासिक परंपरा असलेले अनेक ठिकाणे, किल्ले असतील, अनेक समाधीची ठिकाणं असतील, त्या ठिकाणांना भेट दिली, अनेक विषय लोकांच्या म्हणजे निदर्शनास आणून दिले आणि ते प्रकाश झोतात आणले. त्यातले काय प्रसंग?
त्यातले प्रसंग म्हणजे एक असं काय आपल्याकडे थोडं ऐतिहासिक गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं, माहीत नसतं.
बर बर
तर आपलं माध्यमाचं काय मग काय असतं, एखादी दुर्लक्षित गोष्ट असेल आणि मला वाटतं ती सगळ्यांनीच करावं, हां, तर ते आणली पाहिजे.
प्रकाश दाता. हां.
मग असेच एक जे संगम माऊलीच्या इथे एक दुर्लक्षित ऐतिहासिक जागा होते, मग तिथं मी गेलो, तो व्हिडिओ दाखवला, मग त्याची दखल अगदी पाक त्यावेळेसचे सांस्कृतिक मंत्री असतील अगदी तिथपर्यंत जाऊन विषय तो सॉर्ट आउट झाला.
त्यानंतर मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल महिलांवरील होणारे अत्याचार किंवा त्याच्या अत्याचाराला विरोध करण्यासाठी कशा पद्धतीनं योग्य ते मार्गदर्शन हवं, ते मार्गदर्शन तुमच्या माध्यमातून बऱ्याच वेळा झालं, त्याविषयी सांगा.
आता काय माहिती आहे का, महिला जो वर्ग आहे तो मला वाटतं शोषिक आहे, शोषिकच असतो. म्हणजे तुम्ही आम्ही काम करतोय पण आपल्या मागं महिला आहे आणि ती एवढ्या ठामपणे उभं असते, पण त्यांना तेवढं ती ॲप्रिशिएट होत नाही आणि वरनं सगळ्या घरगुती गोष्टी होत असतात. तर हा शोषिकपणा कशा पद्धतीनं झुगारून महिलांनी पुढं आलं पाहिजे, म्हणून मी मुलाखती 2-3 घेतल्या की आपण म्हणू महिला सबलीकरण, वुमन एम्पॉवरमेंट ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही असलं पाहिजे.
बरोबर.
मग त्या निमित्तानं कशा पद्धतीनं आहे, काय काय कायदेशीर काय गोष्टी आहेत, वर्षा देशपांडे आहेत, महिलांसाठी खूप चांगलं काम करतात, त्यांची मुलाखत घेतली. त्याच्यानंतर अशा काय काय महिला आहेत IPS अधिकारी झालेल्या किंवा साध्या साध्या, त्यातून काय आहे, त्यातून त्यांची जर्नी काय काय करावं, कशा पद्धतीनं करावं, ह्या गोष्टी मांडत राहिलो. म्हणून प्रत्येक पुरुषात एक स्त्री लपलेली असती, स्त्री मन असतं, तर ती स्त्री मन आपल्यातलं जागृत ठेवून आपण प्रत्येक स्त्रीला आदर दिला पाहिजे.
त्याचबरोबर तुम्ही अनेक पोलीस प्रशासनातील उच्च अधिकारी असतील आणि जे समाजासाठी नेहमीच तत्पर असतात, सेवेसाठी तत्पर असतात, त्यांच्याही मुलाखती घेतल्या, त्यांचा अनुभव कसा होता?
अधिकारी म्हणजे एक अधिकारी घडतो का नाही, तर त्याच्या मागं नुसतं परीक्षेतलं यश नसतो, तर तो ॲटिट्यूड असतो, म्हणजे संघर्ष असतो, तो ॲटिट्यूड असतो, समाजाप्रती मला काहीतरी बदल करायचे, तर तो बदल म्हणजे असा अभ्यासादरम्यान तो ॲटिट्यूड उपयोगी होतो.
किंवा संघर्ष असतो. बरोबर.
आणि ॲक्च्युली समाजात काहीतरी घटना आपण वाईट ऐकतो तर ते बदलासाठी ते प्रयत्न करत असतात. तर मला त्या जे अधिकारी IAS IPS ह्यांच्याबरोबर ज्यावेळेस मुलाखत होती त्यावेळेस कळतं की यश हे अपघाताने येत नसतं, त्याला प्रयत्नच करावं लागतात.
प्रयत्न करावा लागतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी वरची पोस्ट आहे, जी मोठी पोस्ट आहे, त्याला काटेरी खूप मुकुट असतात, आपल्याला दिसतं फक्त, मग ती मुकुट कशा पद्धतीनं ते बाजूला सारून काम करतात ती महत्त्वाचं आहे.
त्या काम करत नाही. त्याचबरोबर आता लेटेस्टमध्येच पाहिलं म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्राचा न काम करणारी आपण सगळी मंडळी, मात्र ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रानंच तुम्हाला खूप काही दिलं आणि देतंय आणि देतही राहणार.
बरोबर बरोबर बरोबर.
बैलगाडी म्हणजे रेसिंग बुल लक्षा ची जी मुलाखत होती त्या मुलाखतीपासून ते आज काल अखेरपर्यंत तुम्ही एका चित्रपटाचं केलेलं प्रमोशन इथपर्यंत तुम्ही येऊन पोचला, हे सगळं श्रेय कुठल्या क्षेत्राला द्याल जास्त करून?
कुठलं क्षेत्राला म्हणजे मी म्हणेन मातीतल्या विषयांना देईन.
बर,
बैलगाडा तर आहेत. बैलगाडा म्हणजे कसं एक जिव्हाळ्याचा विषय आहे, जिथं बैल मला खूप, मी तुम्हाला सांगतो, माझी कन्या आहे तर तिनं कुठलं अक्षर बोलायला शिकलं असेल तर बैल. मी तिला कधी नाही शिकवलं हंबा म्हण, बैलच म्हणते ती. उठलं की मला बैल बघायचे म्हणते.
बैल ही कुठेतरी साक्षात महादेवाचा आशीर्वाद आहे.
हां, आशीर्वाद आहे, असे सगळ्यात आशीर्वाद असतो, महादेवाचा आशीर्वाद. नंदी आहे हो. म्हणजे मला एकानं सांगितलं, जे समालोचक आहेत आपले कुस्तीतले समालोचक शंकर पुजारी यांनी सांगितले, लाल मातीची सेवा करा, तुम्हाला कमी पडणार नाही.
बरोबर,
तसंच मला एका मोठ्या मालकानं सांगितलं होतं, नंदींची सेवा करा. सेवा म्हणजे आपण काय आहार वगैरे देऊ शकत नाही, फक्त कसं माध्यमातून दाखवा, तुम्हाला कमी काय पडणार नाही.
आशीर्वाद कमी काहीच पडणार.
आपली माती हे आपल्याला तुम्हाला सांगतो अशी उदरात घ्यायला बसली, फक्त तिचा विषय मांडा. आपण विषय मांडताना ती ओरिजिनलिटी ठेवा, कोणाचं मांडून ठेवू नका.
ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस किती जणांनी स्वीकारलं?
कोणच स्वीकारत नसतं पहिल्यांदा तुम्हाला. पहिल्यांदा स्वतःचा स्वीकार स्वतः करायला लागतो की आपल्याला नावं ठेवणार लोक, आपल्याला निंदाच करणार. स्वतःचा स्वीकार म्हणजे आपण म्हणतो की सगळ्यात जादा कोणावर प्रेम पाहिजे तर आपल्यावर पहिल्यांदा पाहिजे, कारण नावं ठेवणार पहिल्यांदा तुम्हाला.
हां, स्वतःच.
तुम्ही असे, तुमच्या बाबतीत तेच झालं असेल, सगळ्यांच्या बाबतीत तीच जर्दी असते. तर
ट्रोलिंग कधी अनुभवलं का?
ट्रोलिंग अनुभवलं पण प्रेम जादा आहे. ट्रोलिंग फेस एवढं नाही केलं.
फेस कधी केलं का?
मला ट्रोलिंगपेक्षा प्रेम जादा आहे.
बर,
आणि ट्रोलिंगचा विचार मी ज्यावेळेस ह्या क्षेत्रात येतो किंवा कलाक्षेत्रात कुणाला खुश नाही ठेवू शकत, सगळ्यांना खुश शकत नाही.
बरोबर. सगळ्या सगळ्या स्तराला खुश ठेवलं.
काही लोक नाराज होणार, पण नाराजी झाली म्हणजे त्यांना पूर्ण अगदी असं नाही की आपण बॉयकॉट केलं, ठीक आहे का नाराज आहे, ठीक आहे ओके. म्हणजे मी असं म्हणतो, आपण म्हणजे काय देव नाही, आपण गुणदोषातून माणूस बनत असतो.
बरोबर आहे.
तर मीही गुणदोषातूनच बदलेला आहे. आणि जो कोण म्हणत असेल की माझ्यात फक्त दोष आहे तर असं नाही, त्यात गुण असतात. आणि असं कोण म्हणत असेल की माझ्यात फक्तच गुण आहेत तरी त्याचा तो गैरसमज असतो. गुणदोषानं माणूस बनू शकतो. त्यामुळे ट्रोलिंगपेक्षा मी पॉझिटिव्ह गोष्टीकडे लक्ष देतो.
त्याचबरोबर आता महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यांची चर्चा असते, बऱ्याच जणांची कमेंट असते, तुम्ही एवढं यूट्यूबला व्हिडिओ टाकता, भरपूर कमेंट येतात, लोक प्रतिसाद देतात, पैसे किती मिळतात आणि किती कमवले
पैसे काय माहिती आहे का, पैसे तुम्हाला सांगतो, पैशाचं गणित. मुळात मी पैशासाठी यूट्यूबवर कधीच आलो. मी ज्यावेळेस 16-17 आला होतो, मला एक प्लॅटफॉर्म पाहिजे होता.
प्रसिद्धीसाठी, हां, विषय मांडण्यासाठी?
प्लॅटफॉर्म प्रसिद्धीसाठी नाही, आपल्या गोष्टी मांडण्यासाठी. त्यातूनच बैलगाड्याचा रेसिंग बुल लक्ष मांडला. ज्यावेळेस मी लक्ष मांडला त्यावेळेस मला अनेक जाणकार म्हणले, अरे काय बैलाच्या मुलाखती कुठं होत्यात, आज बघा जवळजवळ 150 चॅनल आहेत.
150 चॅनल, बरोबर.
हां, तर ती काय माहिती आहे का, तुम्ही पैशाचा विषय मांडताय, मी जाणीवपूर्वक सांगतो, पैसे भेटले ठीक आहे, पैसे भेटले, प्रसिद्धी, घर चालते एवढे भेटतात.
बरोबर.
आता अमाऊंट तुम्हाला बी माहिती आहे, एक कधी वरती जाते, कधी खाली जाते, त्या पद्धतीचं आहे.
शेअर मार्केटचा ज्या पद्धतीने शेअरचे भाव असतात त्या पद्धतीने.
पण असं नाही की लय पैसे भेटतात. लय पैसे भेटत असले तर मग आपण मोठ्या गाडीत आलो असतो. आर्थिक स्तर चांगला होतोय. मी यूट्यूबवर असं नाही की म्हणत की काय भेटत नाही. काय काय लोक म्हणले बी की ह्यांचं आपण काय पेमेंट काढू. पेमेंट जर एवढं भेटत असतं तर तुमचं जी आर्थिक स्थिती ती थोडंफार झाली असती, एवढी नसती प्रगती झाली.
थोडेफार.
ठीक आहे, गाड्या घेतल्या जातात, ही घेतल्या जातात, तेवढी प्रगती होते.
घरगृहस्थी किंवा एखाद दुसरा हप्ता भरू शकतो आपण बँकेचा 5-10 हजार इथपर्यंत चालू शकतो.
हां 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 लय प्रगती झाली असतं तर मोठ्या गाडीतनं फिरलो असतो, थारमधनं आलो असतो. आणि मी तीच काम का केलं असतं, मी थांबलो असतो ना निवांत.
थांबलो असतो, बरोबर.
आणि मी पण ती कसं आहे माहिती आहे का, आणि मी मग कसं केलं असतं, निवांत राहिलो असतो. पण बऱ्याचशा लोकांना गैरसमज की यूट्यूबनं लय पैसे भेटतात. भेटतात बरं का, तुम्ही त्यातला एक काम केलं तर भेटतात बी पैसे.
हां, त्या पद्धतीचं काम असेल. पण जे क्षेत्र, जे कंटेंट तुम्ही मांडताय, जो कंटेंट ज्याच्याशी रिलेटेड आहे त्याला म्हणजे ते टेक्निकल विषय असतात आतले, त्याला किती पद्धतीने यूट्यूब प्रतिसाद देतं आणि कशा पद्धतीने जाहिराती कशा पद्धतीने मांडतं.
बरं ते आता तुम्हाला बैलगाड्याचं तुम्ही स्वतः काम करताय. बैलगाडा हा थोडासा म्हणजे कसा विषय आहे, आपली जरी हां viral content असू द्या, पण त्याचा रेव्हेन्यू खूप कमी आहे.
viral content आहे, खूप कमी आहे,
कारण काय माहिती आहे का, म्हणजे जसा यूट्यूबच्या नियमानुसार अजिबात तुम्ही म्हणजे काय दाखवू शकत नाही आणि बैलाला व्यसन घालणं ही म्हणजे त्यांच्या दृष्टीने हिंसा आहे.
बरोबर आहे.
तर त्यामुळे तो रेव्हेन्यू आहे का नाही जो तो कमी येतोय, ॲड कमी लागतात.
बरोबर.
फ्रेश म्हणजे समजा एज्युकेशनल व्हिडिओ असतील,
किंवा एज्युकेशन असेल किंवा गॅजेट्स
गॅजेटचे व्हिडिओ असतात, तर तिथं रेव्हेन्यू चांगला आहे.
किंवा वेबसिरीज असतील,
तर काय काय जण म्हणले की एवढं पैसे भेटतात, तुमचं हेच काढतो, तुम्ही किती कमावताय. मी सगळ्यांना सांगतो कमवतोय, तुम्ही बी कमवता सगळे, तुम्ही आम्ही सगळे युट्यूबर कमवतात, पण ती कष्टानं कमवतात, कोणाच्या ह्याच्या त्याच्या दलाली करून नाही कमवत, ह्यानंच कमवतात, प्रेमानं कमवतात.
सगळे कमवत. बरोबर, प्रेमानेच कमवता. हे सगळं करत असताना आज अखेरपर्यंत किती लाख किलोमीटर फिरला?
<laughs> किलोमीटर म्हणजे महाराष्ट्र 2 वेळा फिरून झालाय, सबंध महाराष्ट्र, कुठला जिल्हा ठेवलाच नाही.
सबंध सगळे जिल्हे.
म्हणजे तुम्हाला सांगतो कधी कधी विदर्भ, नागपूर, मराठवाडा सगळेच विषय घेतलेत,
मागं झाली लोकसभेची निवडणूक, तुम्ही मोठ्या प्रमाणावरती अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन कव्हर केले.
कव्हर केले.
सगळ्यात आवडलेला मतदारसंघ कुठला?
आवडलेला मतदार आपल्या म्हणण्यानुसार व्ह्युअरशिपचा बारामती.
कुठला? बारामती.
तुम्ही बी त्याच आहे ना, म्हणजे आपली आपली आवड काय असेल की व्ह्युअरशिप.
त्यातलेच तर व्ह्युअरशिप.
पण तुम्हाला सांगू का, प्रत्येक आता मी तुम्ही चांगला मुद्दा मांडला, चांगला प्रश्न विचारला की ह्या दरम्यान महाराष्ट्रात किती किलोमीटर काय अनुभव, तर तुम्हाला सांगतो प्रत्येक किलोमीटरला महाराष्ट्र बदलणार आहे, बदलणार आहे.
बरोबर,
आणि प्रत्येक ठिकाणचं जी राजकीय स्थिती ती वेगळी आहे.
बदल होतोय, भाषेतला बदल जाणवतोय.
म्हणजे आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की नाही आपल्या जिल्ह्यात अटीतटीच्या लढतेत, पण सगळीकडे अटीतटीच्या लढती होत्या. आणि मला आवडतं, मी तुम्हाला म्हणतो मला साध्या साध्या लोकांच्यात बोलाय कराय, बोलण्यात वेळ आहे, मला वाटतं असं आहे की खूप ठिकाणी अपयश झालेलं आहे, त्यामुळे यशस्वी लोक आवडतात.
भेटायला बोलायला.
हा, आणि आवडतं म्हणजे त्यातनं आपण भरपूर समृद्ध होत असतो.
आता हे सगळं तुम्ही केलं, 1000 सबस्क्रायबरपासून ते 1 लाखापर्यंत मोठी अचिव्हमेंट असते. त्यानंतर सर्वात मोठी अचिव्हमेंट असते 1 लाखापासून 10 लाख म्हणजे 1 मिलियनपर्यंत सबस्क्रायबर होणं. हे सगळ्यांचं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे, अनेकांचं स्वप्न आहे. तुम्हाला बघूनच आम्ही मोठे झालो यामध्ये. तर आता पुढची तुमची अचिव्हमेंट काय असेल?
पुढची मला वाटतं, मला हा प्रश्न कालच एकाने विचारला, शुभेच्छा दिल्या. ठीक आहे, आता 1 मिलियन झाले, 10 लाख सबस्क्रायबर झाले, पुढं काय, पुढं काय हा प्रश्न ज्यावेळेस पडतो ना त्यावेळेसच तुम्ही जिवंत असता.
1 मिलियन झाली, बरोबर.
ज्यावेळेस मला वाटतं का नाही मी सगळं केलं, त्यावेळेस संपलो आपण.
थांबावं आता.
पुढं काय हा प्रश्न मला रोज आहे, मला आजही तोच प्रश्न आहे, उद्याही तोच आहे. आकडा महत्त्वाचा नाही, जोपर्यंत ती अस्वस्थता आहे पुढं काहीतरी करायचे, पुढं काहीतरी करायचे, तोपर्यंत कलाकार म्हणून जिवंत राहणार.
आता तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही एकटेच होता, त्यानंतर तुमच्या जोडीला असंख्य सहकारी आले, मुलं आली आणखीन तुमच्यामुळं अनेक 2-3 जणांची कुटुंब चालतात काम करून, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बरोबरची मुलं असतात आणि ते निस्वार्थी भावनेने येतात. कुटुंब पण निस्वार्थी की मैत्री असते आणि मुळात फक्त ते दिसत असतो आपला चेहरा, पण ते दाखवणारे खूप महत्त्वाचे असतात आणि खूप जण आहेत हा असे आहेत.
खूप जणांनी सहकार्य केलं.
महेश असतील, त्याच्यानंतर DJ ओ, भरपूर लोक आहेत, पण त्यांच्यामुळे मी आहे असं वाटतंय.
हां हां, भरपूर आहेत, भरपूर त्यांच्यामुळे. आता आपण वळूया शेवट, मुलाखतीचा शेवट करूया. एवढं तुम्ही सगळीकडे फिरला आजपर्यंत, तुमचा बरेच ठिकाणी मान सन्मान केला असेल, अशी कुठे मनात खंत आहे का की मी केलेल्या कामाची आजपर्यंत कुठंच या ठिकाणी पोचपावती भेटत
पोचपावती तुम्हाला सांगतो, पोचपावती ज्यावेळेस एखादा येतो पोचपावती फोटो काढतो तीही पोचपावती असते, कमेंट देतो तीही पोचपावते. पण कधी कधी काय होतं, काय काय प्लॅटफॉर्मवर म्हणजे नाव पुकारलं जात नाही किंवा काय होत नाही, तर ठीक आहे, तो प्रत्येकाचा वैयक्तिक विषय असतो. मला तसली प्रसिद्धी नको.
बर
जर आपलं काम असेल ना तर ती पुकारतील. जर एखाद्या व्यक्तीला वाटत नसेल ना की आपलं काम नाही, तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझं मी काम करत राहणार. मी पाठीमागे बोललो होतो, काम बोलतं त्यापेक्षा सचिन तेंडुलकर ज्यावेळेस खेळायचे त्यावेळेस हर्षा भोगले बोलायचे, कॉमेंट्री करायचे.
काम बोलतं बर,
तर तेंडुलकर, सचिन तेंडुलकर ह्यांनी कॉमेंट्री करावं म्हणून खेळत नव्हता, तिथं तो खेळत गेला. तुम्ही कॉमेंट्री करा किंवा काही करा, कॉमेंट्री म्हणजे तुम्ही जे बोलायचे ते बोला, आपलं आपलं काम करणार, प्रत्येकानं आपलं काम करावं. करतात.
असं जाणवतं का सँडी भाऊ, माध्यमच सगळ्यात पहिल्यांदा अनेक गोष्टी पुढं मांडत असतं आणि त्यांनाच कुठेतरी बाजूला ठेवलं जातं शेवटच्या क्षणी.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी सांगतो, आता सोशल मीडियाचं जग आहे, सोशल मीडिया प्रत्येकाच्या हातावर आहे.
बरोबर.
तुम्ही ॲक्च्युली तुम्ही बैलगाड्याच्या रिलेटेड बोलायचं असेल तर जे मैदान होतं का नाही ते माहीत, पण जर जगाच्या व्यासपीठावरती कोण पोचवतं? मीडियाच पोचवतो ना, आपणच पोचवतो ना, मीडिया पोचवते. मग आता लोकांनी ठरवायचं जो जगात प्रसिद्ध करतोय त्यालाच मागं ठेवायचं का कशा पद्धतीने करायचं?
त्याच्याच जोडीला सँडी भाऊ, तुम्ही पाहिलं की बैलगाडी शर्यत क्षेत्रात किती पैसे मिळतो तो यूट्यूब सोडून?
नाही, यूट्यूब सोडून देतात कसे काय काय जण देतात. म्हणजे माझी खंत म्हणण्यापेक्षा मला असं आहे की समजा बैल तुमची गाडी प्रथम क्रमांक आला, जाकीला देतात, सगळ्यांना देतात, बरोबर देतात.
सगळ्या घटकाला देतात तुम्ही पैसे.
पण मुलाखत घेणं, कदाचित मुलाखत घेणाऱ्यांची संख्या खूप झाली, त्यामुळे ती खूप कॅज्युअली समजलं जातं, ठीक आहे मुलाखत घेतली. पण असं नाही आहे, तो तुमचा बैल जगात कुणामुळे पोचतोय, त्याच्यामुळे पोचतोय, रील्स viral. तर मी जादा नाही म्हणत, येण्या जाण्यात जेवणात तरी करा, त्या घटकाला तुम्ही करा, कारण सगळी सामान्य लोक आहेत.
आणि काहीच नाही दिलं तर एक चार शब्द कधी भेटला तर आपसुक बोला, काय चाललंय, कसं चाललंय.
नाही नाही, शेवटी काय प्रत्येकाची घरं चालतात.
बरोबर आहे,
म्हणजे हे बैलगाडा क्षेत्र आहे की नंदीमुळे आपल्या सगळ्यांची घरं चालतात, सगळ्यांची घरं आहेत तशी युट्यूबरांची बी घरं आहेत, एवढंच आहे.
बरोबर आहे, सगळ्यांचे बरं आहे, बरोबर आहे. आणि त्याच क्षेत्रानं खूप काही दिलेलं आहे, तो म्हणजे महादेवाचा नंदी. अतिशय सुंदर असा प्रवास आतापर्यंत सँडी एन यादव यांनी की गाठलेला आहे. एक मध्यावधीचा टप्पा गाठलेला आहे, 1 मिलियन. आम्ही निश्चितच त्यांना म्हणजे 1 CR, बरोबर ना? हां, 10 मिलियनवरती आम्हाला त्यांना पाहायचं आहे. अतिशय आनंद असतो, एक मराठी पोरगा, एक सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा, एक संघर्षमय प्रवास करून इथपर्यंत पोचला, हे खूप यातनं या मुलाखतीतनं बोध घेण्यासारखं आहे. नवीन यूट्यूबरांनी सर्व क्षेत्रातल्या बैलगाडी चालक मालकांनी ही मुलाखत निश्चितच पाहावी, अशी ही आदर्शवत मुलाखत आहे. सँडी दादा, खूप खूप धन्यवाद. आणि तुमचा
जाता जाता हा तुमचंही मी अभिनंदन करतो, माझी मुलाखत घेतली. आपण एकमेकांच्या बरोबर काम करत असतो, प्रत्येकजण आपापल्या कॉन्टॅक्ट मुलाखत घ्यायला वाटली तुम्हाला.
काम करत असतो.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी सपोर्ट करत राहिला, नेहमीच सपोर्ट करत राहिला, त्यांचं श्रेय मोठं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मोठं केलेलं आहे, त्यामुळे मला वाटतं हे सगळं श्रेय जे सबस्क्रायबर आहेत, जे फॉलोअर्स आहेत त्यांचं आहे, सगळ्यांचं श्रेय आहे. त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.